काय चालले अरे काय चालले तुझ्या मन तुझ्या ध्यान तुझ्या डोक्यात तुझ्या ठोक्यात तुझ्या घरा तुझ्या दारात काय चाललंय तुझ्या गल्ली तुझ्या गावात तुझा जिल्ह्यात तुझ्या राज्यात तुझ्या देशात अरे देशात काय चाललंय चोरी चपाटी लांडी लबाडी बनवा बनवी फेका फेकी जुमल्याची गोडी बोलाची कडी अन बोलाचा भात कशाला करतोय गॅरंटीची बात काय चाललंय

डोक्यावर छप्पर नाही हाताला काम नाही घामाला दाम नाही नोकरीचा पत्ता नाही नळाला पाणी नाही बँकेत अजूनही कधी आलेच नाही अरे काय चाललंय काय चाललंय अरे चाललंय तरी काय बॉन्ड विकले रस्ते विकले विकले गल्ली बोर्ड जमिनी विकल्या पोर्ट विकले विकले विमानतळ टोल करा, सहन करा उद्योग पळवले पळवले कुठे नेऊन ठेवले मी माझ माझ्यासाठी सगळी दोस्तांसाठी खाऊन खाऊन मागत बोके पन्नास खोके एकदम ओके ओके नॉट ओके सावित्रीची लेख तू सह्याद्रीचा चावा तू शक्ती तुझी विशाल की तुझ्या मशाल एकच दे पण सॉलिड दे